अज्ञात इसमाने एका महिलेचा गळा दाबून खून करून तिचे दागिने लंपास केल्याची घटना पनवेल तालुक्यातील कुंडेवहाळ गावात घडली आहे. संगीता नामदेव म्हात्रे, वयवर्ष 55, राहणार कुंडेवहाळ असे या मयत महिलेचे नाव असून त्या आपल्या घरी असताना कोणीतरी अज्ञात इसमाने चोरी करण्याच्या उद्देशाने त्यांचा गळा दाबून खून केला व घरातील सोन्याची चैन, सोन्याचे मंगळसूत्र, सोन्याचे कानातले असे मिळून जवळपास 1,55,000 रुपये किमतीचा ऐवज चोरून नेला आहे. याबाबतची तक्रार पनवेल शहर पोलीस ठाण्यात दाखल होताच पोलिसांची वेगवेगळी पथके आरोपीच्या शोधात रवाना झाली आहेत व काही संशयितांना ताब्यात घेण्यात आले आहे. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.